काय तर बोल कालू रामा.
माझ्या बाबांचं घर.
जा बोलत
हा आमचा गाव. इकडून बघा, हा हा माझ्या बाबांचं घर. इकडं रोनाल्डो. आणि आता बघा, आता जात आहोत कोठारात. तुम्हाला कोठार दाखवतो. हा आहे कोठार आमचा, बघून घ्या. इकडून आता जायचं अमितच्या घराजवळ वाडा आणि हा इकडं अमितचा घर. बघा इकडं इकडं आम्ही खेळतो आणि असं दाखवतो.
आयला की आयला की आयला की त्या
हा, इकडं आम्ही खेळतो. जण आहे बघा, कुठे येईल
भूत बदल नाही बघ.
काहीतरी बोला, काहीतरी बोला सांग.
ए, थांब.
थांब, काहीतरी बोल, काहीतरी बोल.
थांब थांब.
थांब, थांब.
जण आहे.
काहीतरी बोल, काहीतरी बोल.
काहीतरी बोल.
कालू रामा.
नाचव ना सगळा.
मग कालू दादा आमचा.
हा, चालू.
काहीतरी बोल नाही तुझा आता. चला वर.
बायकर आयला बायकर.
बघा इकडं कुठे सूर्यादा आणि आमचा रवीदा सुंदर आता.
आता वरती जाऊन ये, वरती गणपती गणपती दाखवला पहिला इथे गणपती दाखव.
हो दाखवतो.
अरे कालू वरती पकड घोडा.
ही आमची मोठा आहे. हे बघा.
कोण आहे?
काय बनवतेस काय बोल.
भाकरी भाजताय.
अजून
अजून काय करू? बसलाय. काय आणले?
कॅमेरा.
अरे.
तर आहोत आहोत रविदाच्या घरात. तो भोपणीस हा का
करतच आता.
माहित पण माझ्या इथं आहे. काय माहित. ही आमची भागा, ही आमची भागा आहे बघा. मी आता तुम्हाला गणपती दाखवतो. पागल.
हा, अरे वा, काल परवा सुनील आला बघ.
आणि ते हिरा द्या अहो, का ही पाहिलं ना का मग ही उचलून ठेवा.
हो हो हो.
हा.
ये.
बघा गणपती
गेले. हा हा, फिरव फिरव फिरव.
फिरा फिरवा.
फिरव.
आमचा पण फिरा.
अरे आपण विचार काय जेवलं, काय बनवलं? हा.
अरे, गणपती नाही बघत ना.
गणपतीला बघितला.
दाखवतो.
गणपतीचा चांगला काढ.
गणपती कुठे आहे? हम्म, आहे बघ. काय एक एक बाबा निघाला रे.
मध्ये
वरती उभा कर गणपती कुठे येत आहे?
त्या गणपती बघ अर्धा दिसतात.
हा. हम्म.
इकडे यायला गण
आमची गॅस पण दाखव.
हा, सगळा.
हे बघ, तो रमाडा आहे तिकडं, रमाडा आहे.
काय?
कसा काय तो काय?
इकडून आता जाते.
हा हा जा.
रविदास आहे.
दादा, दादा उचला. दादा, दादा, दादा उचलून ठेवा.
आपण परत जायचं आहोत, खाली जायचं आहोत. हा आमचा कुठं गेला राहुल?